दिनांक 21 जून 2024 रोजी वटपौर्णिमेनिमित्त मौजे शेवाळी येथील छत्रपती शिवाजी माध्यमिक विद्यालयात सौभाग्यवती डॉक्टर शीतल अनिल नांद्रे यांच्या हस्ते वृक्षारोपण करून वडाचे रोप, वटपौर्णिमा आणि पर्यावरणाचे महत्त्व याचा परस्पर संबंध या विषयावर गवी सानप, विभागीय वन अधिकारी, सामाजिक वनीकरण विभाग धुळे, भूषण पाटील, सहाय्यक वनसंरक्षक धुळे, सौभाग्यवती सरोज मोरे मॅडम, वनपरिक्षेत्र अधिकारी क्षेत्र साक्री यांचे मार्गदर्शनाखाली श्रीमती उषा भिला साळुंके, वनरक्षक क्षेत्र साक्री यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमात श्रीमती उषा साळुंके यांनी वटपौर्णिमा आणि पर्यावरणाचे महत्त्व याचा परस्पर संबंध, वृक्षांचे महत्त्व या विषयावर मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमास श्रीमती सुनीता नाईक, मुख्याध्यापक, छत्रपती शिवाजी माध्यमिक विद्यालय शेवाळी, शिक्षक व शिक्षिका वर्ग, विद्यार्थी विद्यार्थिनी, जिल्हा परिषद केंद्रशाळा शेवाळी येथील सर्व शिक्षिका, शिक्षकवृंद, गावातील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या शेवटी श्रीमती उषा साळुंखे यांनी पर्यावरणासंबंधी प्रतिज्ञा घेऊन समारोप करण्यात आला. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे. दिनांक 21 जून.